आलो भेटीला, त्यावेळेस भास्कर सर वर्गातच राहायचे. मग पहिलीच्या वर्गाच्या एक दोन वेळेस मी टेस्ट घेतलो. जेवढे मुलं पटावर तेवढ्या मुलाला वाचायला येत होतं. ही साधी किमया नाही. एक आदर्श शिक्षक म्हणून ज्यांनी काम केलं, मुख्याध्यापकाचं प्रमोशन आलं, त्याने भास्कर नगम साहेब. एक विद्यार्थ्यामध्ये रममाण होणारा आणि मनमिळाऊ, त्यांचा राग मी कधीच बघितलं नाही. अरुण सर बऱ्याच वेळ रागावायचे मला, नेताजी असं नाही असं, असं नाही असं. भास्कर सर कधीच रागावले बघितलं. आणि विद्यार्थी तर बघितलं तर प्रत्येक विद्यार्थी भास्कर गुरुचं नाव घ्यायचं. मी एक वर्ष तपासणी केलोय, जवळपास 10 महिन्यामध्ये 10 ते 20 वेळेस आलो. ज्या ज्या वेळेस मी बघितलं, या तळखेड गावचं भाग्य म्हणावं लागेल, 16 वर्ष असला माणूस आपल्याला लाभला. त्याबद्दल प्रशासनाच्या वतीनं, कारण गट शिक्षणाधिकारी BDO साहेब येणार होते, परंतु परिस्थिती अशी झाली की समायोजनची तारीख होती आणि त्यांना अजून वेळ मिळाला नाही. BDO साहेबांनी म्हणले, "तवर तुम्ही चालू करा, मी वेळ मिळाला तर 5 वाजेपर्यंत का होईना येतो," असा शब्द दिले. आणि तोपर्यंत मी प्रशासनाच्या वतीनं, शिक्षण विभाग पंचायत समिती निलंग्याच्या वतीनं यांच्या पुढील कार्यासाठी भरभरून शुभेच्छा देतो आणि माझं 2 मिनिटाचं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.